नगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील प्रवरा नदीपात्रात बुडून मृत पावलेल्या दोघांचे मृतदेह शोधण्यासाठी गेलेल्या एस डी आर एफच्या बचाव पथकाची बोट प्रवरा नदीपात्रात पलटल्याने या बोटीतील तीन जवानांचा मृत्यू झालाय. दरम्यान shirpur तालुक्यातील जवान राहुल पावरा हे बचाव कार्य करत असताना शहीद झाले. त्यांच्यावर त्यांच्या मूळगावी तालुक्यातील नांदर्डे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पाण्यात बुडालेला मृतदेह काढताना पथकाची बोट उलटल्याने राहुल पावरा यांना वीरगती प्राप्त झाली. दरम्यान नगरहून त्यांचे पार्थिव दिनांक तेवीस मे रोजी त्यांच्या मूळगावी नांदर्डे येथे रात्री बारा वाजेच्या सुमारास आणण्यात आले. दरम्यान आदिवासी रूढी परंपरानुसार विधिवत पूजा करून त्यांच्या पार्थिवावर नियोजित जागेवर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी एस डी आर एफच्या जवानांनी हवेत तीन फायर करून त्यांना मानवंदना दिली. तर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील, नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर यांच्यासह तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, युवा नेते राहुल रंदे आदींनी श्रद्धांजली वाहिली. पोलीस अधीक्षकांनी जवान राहुल पावरा यांच्या पत्नीच्या हातात तिरंगा सुपूर्द करत पावरा कुटुंबांचे सांत्वन केले. यानंतर राहुल पावरा यांना मुखाग्नी देऊन त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी तालुक्यातील व पंचक्रोशीतील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, अब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे।
भारत माता की वंदे।
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।